एक पेशंट डॉक्टरकडे आला आणि म्हणाला, डॉक्टर साहेब, मला सारखी झोप येते, अहो काहीही करा, सतत मला झोप येत राहते. मग डॉक्टरने सगळं त्याला तपासून पाहिलं आणि त्याला विचारलं, तुमच्याकडे कोणता मोबाईल आहे, मोबाईल फोन कोणता आहे तुमच्याकडे? तर त्याने काढून तो छोटा मोबाईल दाखवला. ते म्हणाले, अहो जमाना कुठं चालला आहे आता, तुमच्याकडे तो मोठा अँड्रॉइड मोबाईल नाही का? ते म्हणले, नाही ना. ते म्हणाले, याच्यामुळे तर तुम्हाला झोप येते. मी काय करतो, तुम्हाला काय औषधं देतो. आणि त्याच्या खाली त्या प्रिस्क्रिप्शनमध्ये त्यांनी लिहिलं अँड्रॉइड मोबाईल म्हणजे स्मार्ट मोबाईल एक घ्या म्हणून. म्हणजे काय म्हणजे ह्या मोबाईल घ्या आणि तुम्ही त्याच्यामध्ये फेसबुक आहे, व्हॉट्सॲप आहे, यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे, असे वेगवेगळे ॲप्स आहेत, गेम्स असतात वेगवेगळे, हे तुम्ही एकदा शिकून घ्या. आणि याचं सर्फिंग एकदा तुम्ही शोधायला सुरुवात केलात की पुन्हा तुम्ही माझ्याकडे परत याल की आता साहेब झोप येत नाही म्हणून.